आनंदित शनिवार या उपक्रमाच्या अंतर्गत आज विद्यार्थ्यांना गजरा कसा विणायचा, त्यानंतर कपड्याला गुंडी कशी लावायची हे या ठिकाणी
लावलेली दाखवा गुंडी. गुंड्या ठेवा. ए, गुंडी दाखव तुझी.
राऊत मॅडम विद्यार्थ्यांना शिकवत आहेत.
तिथं सरांना दाखव तुझी गुंडी लावलेली.
कुणी कुणी गुंडी लावली?
ए, गुंडी लावलेली दाखव.
बघू.
रेणुका, तुझी घे. तुझी दाखव. ए, गुंडी लावलेली दाखवा. तुझी दाखव की इकडं. तुझी दाखव की सरांना.
बघू बाळा, कशी लावली गुंडी? लावली तू? वा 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 वा, व्हेरी गुड.
दाखव.
तुझी कुठं दाखव बघू. बघा, हिनं कपड्याला गुंडी लावली आहे छानपैकी.
तुझी दाखव. तसंच दाखव, गुंडी लावलेली दाखव. ए, तुझी दाखवली का गुंडी सरांना? तुझी दाखव.
हां, व्हेरी गुड. बघू तुझी.
हा.
वा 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 वा. बघा, आनंदी शनिवारच्या या उपक्रमांतर्गत विविध उपक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शागाव दुमाला येथे घेतले जात आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांना शिवणकाम, गुंडी लावणे, त्यानंतर गजरा कसा ओवायचा याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवलं जातं आहे.
हा, तू असा हरवून दाखव.